उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जिल्ह्यात नव्याने अमृत संस्थेच्या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेने म्हणजे महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या नवीन संस्था कार्यालयाचे उद्घाटन अमृतचे राज्य व्यवस्थापक दीपक जोशी व विभागीय उपव्यवस्थापक मंगेश कांडिलकर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी राजेंद्र कानडे, प्रद्युत कुलकर्णी, योगेश आहिरे, विलास चंद्रारे, ओमकार जोशी, सुहास जोशी हे उपस्थित होते. सदर कार्यालय देवपुरातील गोंदूर रोडवरील शनी मंदिराजवळ सरगम कॉलनी येथे सुरू करण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यातील अमृत संस्थांची वाटचाल प्रगतीच्या दिशेने होईल असा विश्वास दीपक जोशी व विजय जोशी यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर हेमंत पाठक, धुळे जिल्हा अमृत जिल्हा व्यवस्थापक म्हणून मी या ठिकाणी कार्यरत आहे धुळे जिल्ह्यामध्ये. अ, कालच आपण अ, धुळे जिल्ह्याच्या अमृत संस्थेचं या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि काल कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अमृतचे राज्य व्यवस्थापक हे दीपक जोशी सर अ, त्यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन एक अ, धुळे जिल्ह्यासाठी खूप अ, विकासाची बाब आहे. धुळ्यात अ, अमृतच्या माध्यमातून अ, ब्राह्मण राहो, राजपूत राहो, गुजराती समाज राहो, यलमार समाज राहो, कोमटी समाज राहो, या सगळ्या व्यक्तींना अमृतच्या माध्यमातून विविध योजनातून आपण लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी धुळे जिल्ह्यातल्या या सर्व लक्षित गटातील अल्पसंख्याक जे आर्थिक अ, मागासलेले लोक आहेत, त्यांच्या यांनी सर्वांनी ह्या योजनेच्या माध्यमातून अ, अमृताचा फायदा घ्यावा आणि अमृत अ, कार्यालयाशी कॉन्टॅक्ट करावा, ही मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.